अखेर जालन्यातील शिवसेना शिंदे गटातील मुस्लिम कार्यकर्त्यांनी राजीनामा देऊन शिवसेनेला ठोकला जय महाराष्ट्र. मुस्लिम समाजाचे प्रेषित पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबाबत रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या ढोंगी महाराजांचं समर्थन करून संतांच्या केसाला धक्काही लागू देणार नाही असं वक्तव्य शिंदेंनी केलंय. त्यामुळे मुस्लिम समाजात कठोरपणे नाराजगी व्यक्त होत असून जागोजागी शिवसेना शिंदे गटातील मुस्लिम कार्यकर्ता धडाधड राजीनामे देत आहे. जीव गेला तर चालेल, मात्र पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विरोधात एक शब्दही सहन करणार नाही, अशी प्रतिक्रिया राज्यभरातून मुस्लिम समाजाकडून येत आहे. दरम्यान राज्यातील अहमदनगर, बीड, परभणी, परळी, Jalna यासह भागात मुस्लिम समाज शिवसेना शिंदे गटातील आपल्या पदाचा राजीनामा देत आहे. मात्र जालन्यामध्ये राजीनाम्याचा प्रमाण फार कमी आहे. तर जालन्यातील राजीनाम्याची सुरुवात झाली असून आज नॅशनल नगर भागातील सहा ते सात शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी राजीनामा देऊन शिवसेनेला जय महाराष्ट्र करून मुस्लिम समाजाचे मने जिंकले आहे. मात्र जालन्यातील मुस्लिम समाज शिवसेना शिंदे गटाचे सर्व मुस्लिम पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्याची वाट बघत आहे. कारण पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमपेक्षा जगातील कोणतीही वस्तू आणि कोणताही पद मोठा नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या अपमान करणाऱ्या ढोंगी महाराजांचं समर्थन करत आहे. त्या मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून मुस्लिम समाजाने कधीपर्यंत बसायचा, असे खडे बोल खडे प्रश्न मुस्लिम समाजाच्या वतीने विचारण्यात येत आहे. दरम्यान या ढोंगी महाराजांना अटक करण्याची मागणी देखील करण्यात येत आहे.
हमारा कारण ये है कि जो महाराज ने हमारे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और हमारे इस्लाम पर जो अपशब्द कहा, उसका समर्थन माननीय शिंदे साहब ने किया और मैं वो पार्टी का एक छोटा सा कार्यकर्ता था, तो मेरा इस्लाम मुझे ये गवाही नहीं देता कि जो पार्टी हमारे इस्लाम के ख़िलाफ़ बोले ये मैं उसमें रहूँ। इस वजह से मैंने आज ये इस्तीफ़ा दिया।
कितने लोग हैं टोटल?
मैं अकेला पदाधिकारी हूँ और बाकी हम सब मेरे साथ में जो हमारे भाई लोग हैं, ये सभी शिवसैनिक कार्यकर्ता थे। कम से कम बीस से या पच्चीस लोग होंगे। हम सभी ने आज इस शिवसेना से राजीनामा देते।